शेलगाव धानोरा या गावात बौद्ध स्मशानभूमी बांधण्यात यावी, अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल. नांदेड. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यात असणाऱ्या शेलगाव धानोरा या गावामध्ये बौद्ध स्मशानभूमीची समस्या मागील अनेक वर्षांपासून आहे. तरी ही समस्या लवकरात लवकर सोडवण्यात यावी. ग्रामपंचायतीने ठराव पास करून शेलगाव धानोरा गावात बौद्ध स्मशानभूमी बांधावी, अन्यथा जर ही स्मशानभूमी लवकरात लवकर बांधली नाही तर ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने शेलगाव धानोरा गावातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना सहकुटुंब घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने देण्यात आला. याविषयी बोलताना ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष म्हणाले,
जय भीम, जय संविधान. लोहा तालुक्यातील शेलगाव धानोरा येथील अतिशय दुर्दैवी घटना आहे. मला खंत वाटते, एका बौद्ध व्यक्तीचा मृत्यू होतो आणि त्या व्यक्तीसाठी अग्नी देण्याकरिता जागा उपलब्ध होत नाही. भारताला स्वातंत्र्य होऊन 70 वर्ष पूर्ण झाले आहेत, तरी पण बौद्धांवरील अन्याय अत्याचार, दलितांवरील अन्याय अत्याचार, महिलेवरती अन्याय अत्याचार, दलित समाजावरती अन्याय अत्याचार हे काही थांबतच नाहीत. एकीकडे लहान मुलांना हॉस्टेलमध्ये क्रूरपणे मारण्यात येतं आणि एकीकडे दलित वस्त्यामध्ये स्मशानभूमी उपलब्ध होत नाही. आम्हाला एवढंच खंत वाटतं, ग्रामसेवक साहेब, तुम्हाला लाज वाटली पाहिजे की आज तो प्रेत उघड्यावर जळत आहे, अर्धवट जळत आहे. लोक पाण्या पावसाच्या चिखलामध्ये जाऊन त्या प्रेताला अग्नी देत आहेत. विद्यमान खासदार, माजी खासदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर हे खासदार असताना कोणतीही योजना बौद्धांसाठी, दलितांसाठी, दलित वस्त्यांसाठी त्यांनी राबवली नाही. मला खंत वाटतं, किती दिवस दलितांवरती अन्याय अत्याचार होतील? किती दिवस सहन करायचं? आता मुळीच सहन करणार नाही. ऑल इंडिया panther सेना शेलगाव धानोरा ग्रामपंचायतीला इशारा देत आहे, जर का गावामध्ये स्मशानभूमी उपलब्ध जर तुम्ही करून दिली नाही तर राज्यव्यापी आंदोलन उभे करू. तात्काळ दखल घेण्यात यावी. जय भीम, जय संविधान.